राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर पक्ष आणि पक्षाचे चिन्ह अजित पवार गटाला मिळाल्यानंतर सुद्धा राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील काही आमदार संभ्रमात असल्याचे दिसून येत आहे. राष्ट्रवादीचे आमदार nilesh lanke यांनी एकीकडे अजित पवार गटाला प्रतिज्ञापत्र दिले आहे, तरीही दुसरीकडे त्यांच्या पोस्टर्सवर मात्र शरद पवारांचाही फोटो झळकत आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार गटात कोण आणि शरद पवार गटात कोण आमदार आहेत हे आतापर्यंत स्पष्ट झाले आहे. असे असले तरी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर मात्र काही गणिते बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. नगरमध्येही असेच काहीसे चित्र दिसत आहे. राष्ट्रवादीचे आमदार nilesh lanke यांनी आपण अजित पवार गटात असल्याचे प्रतिज्ञापत्र दिले असले तरीही त्यांच्या पोस्टर्सवर मात्र शरद पवारांचा फोटो लागल्याचे दिसत आहे. लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या लंके यांनी दोन्ही गटांना जवळ केले आहे. त्यामुळे आमदार nilesh lanke अजूनही दोन रोलमध्ये असल्याचे दिसून येत आहे. आमदार nilesh lanke यांच्या मतदारसंघातील विकासकामांच्या उद्घाटनाचे पोस्टर्स सोशल मीडियावर फिरत आहे. त्या पोस्टर्सवर शरद पवार यांच्यासोबत अजित पवार, सुप्रिया सुळे, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांचे फोटो लावण्यात आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहे. nilesh lanke आगामी लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याने सध्या तरी दोन्ही गटाचे पर्याय खुले ठेवल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.